नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, छान अशी संध्याकाळची वेळ झालेली बघा, 5 वाजलेत आणि मी निघालेली आमच्या शेतात एक फेरफटका मारायला. घराजवळच आमची शेती आहे, ऊसाची शेती सगळी. आमच्याकडे जास्त करून ऊस आणि कांदा ही दोनच पिकं घेतली जातात. तर आता कांदा काढून वखारीमध्ये भरून ठेवला आहे आणि शेतात सगळा ऊसच आहे. बघा, छान असा हिरवागार ऊस आहे आमचा. ही बांध आणि हत्ती गवत लावलेले गुरांसाठी. मस्त हिरवगार वातावरण आहे. मी आलेली आज शेतामध्ये भाजी घ्यायला. तर ही तांदूळाची भाजी बघा, रानभाजी. कुठं पण रानात ह्या दिवसात पाऊस पडला की उगवते मस्त. खायला एकदम चविष्ट, चवदार आणि आयुर्वेदिकसुद्धा आहे. मस्त भाजी असते ही, पौष्टिक पण तितकीच आहे. तर बघा, शेतामध्ये ताजी ताजी भाजी, फक्त त्याचं शेंडे शेंडे खुडून घ्यायचे कवळे कवळे, मग नंतर ती फुटते पुन्हा, मग आपल्याला पुन्हा त्याची भाजी करता येते. बघा किती मस्त भाजी, किती पण तोडून घ्यावी वाटते. अगदी तिला औषध नाही, कुठली फवारणी नाही, एकदम गावरान अशी भाजी आपल्या शेतामध्ये उगवलेली. तर आता ती मी खुडून घेते. बघा, छोटी छोटी झाडं पण अजून उगवलेली आहेत. फक्त शेंडा शेंडा तोडून घेतला की 15-20 दिवसानंतर पुन्हा त्याला भाजी तयार होते. तर आता हे घरी न्यायची, निवडायची गरज नाही, फक्त शेंडा शेंडा तोडल्यामुळं डायरेक्ट त्याची भाजी बनवून घ्यायची. तर आता मी घरी घेऊन आलेली. बघा किती छान कवळी मस्त अशी भाजी. खेड्याकडे राहिल्यामुळं अशा भाज्या आपल्याला ताज्या ताज्या मस्त खायला भेटतात. आता ह्या भाजीला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं शेतातली माती पावसामुळं त्या भाजीला चिकटलेली असते, भरपूर माती निघते. चांगली धुवायची. करायला एकदम पद्धत सोपी, साधी सिंपल आहे. तेल टाकायचं, मस्त लसणाची फोडणी द्यायची, लसूण लाल होईपर्यंत छान तळून घ्यायचा. कोण कोण फक्त मिठामध्ये पण बनवतं, ज्याला तिखट आवडत नसेल, पण थोडीशी तिखट करायची म्हणून मी 2-4 मिरच्या बारीक खोडून त्यामध्ये मस्त तळून घ्यायच्या. लाल तिखट कुणाला आवडत असेल चटणी तरी पण वापरू शकता. त्यानंतर स्वच्छ धुतलेली भाजी त्यामध्ये घालून घ्यायची. इतकी झटपट आणि सोपी पद्धत आहे आणि खायला तेवढीच रुचकर, पौष्टिक आणि चवदार अशी भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. बघा, मस्तपैकी धुवून त्यामध्ये टाकून घ्यायची ही आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. ही भाजी दिसायला जरी जास्त दिसत असली तरी शिजून खूप कमी होणार आहे, कारण ती कोवळी भाजी. व्यवस्थित हलवून मिक्स एकजीव करून घ्यायचं भाजीला. गुणकारी भाजी आहे आणि पावसाळ्यामध्ये इकडं खूप अशा रानभाज्या भेटतात. मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. कोण कोण फक्त चटणी, मीठ आणि तेल एवढ्यात पण ती भाजी बनवतं, पण आता माझी पद्धत वेगळी, आम्हाला अशी आवडती. बघा किती पाणी सुटले, पाणी टाकायचं नाही याला अजिबात.
खूप पाणी सुटतं त्याला. सगळं पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायची भाजी छान. झाकायची नाही, झाकल्यानंतर जरा जास्तच पाणी सुटतं, त्यामुळे मी झाकलेली नाही. 2-3 मिनटातच भाजी तयार होते बघा. सगळं पाणी आटलं की भाजी तयार झाली खायला. मस्त भाजी भाकरी या सगळ्यांनी जेवायला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.